ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त येथील श्री कल्लेश्वर मंदिर येथील कल्लेश्वर महाराज शिवपिंडीस महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर महात्मा बसवेश्वर चौक येथील महात्मा बसवेश्वर चौक स्तंभ आणि बसव प्रतिमेचं पूजन कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी महात्मा बसवेश्वरांच्या काळात अनुभव मंटपमध्ये कार्यरत असणारे संत शरण मडिवाळ माचीदेव, समगार हरळय्या, हुगार मदय्या, कुंभार गुंडय्या, आंबिगेर चौडय्या, तेली कन्नप्पा, हडपद अप्पन्ना आणि एकांत रामय्या यांच्या प्रतिमांचे वितरण रविराज फडणीस यांच्या हस्ते करण्यात आलं. शरण संतांच्या प्रतिमांचा स्वीकार दीपक परीट, सुनील गायकवाड, भगवान गायकवाड, कृष्णा लोकरे, श्रीकांत माळी, विष्णुपंत माळी, बाळासाहेब कुंभार, गणेश कुंभार, महादेव आंबी, दीपक आंबी, प्रकाश फल्ले, दीपक वनकोरे, उमेश गुरव यांनी केला. शरण प्रतिमांच्या वितरणानंतर अक्क महादेवी महिला भजनी मंडळाचे भजन कल्लेश्वर मंदिर येथे आयोजित करण्यात आलं होतं. महात्मा बसवेश्वरांचा जन्मोत्सव सोहळा दुपारी 12 वाजता साजरा करण्यात आला. यावेळी अक्क महादेवी महिला भजनी मंडळाच्या सदस्या सुनंदा आवटी, विजयमाला आवटी, कांचन मेंगे, प्रेमिला कुंभार, सारिका आवटी, शोभा परीट, मालुताई कुंभार, सिंधुताई मडिवाळ, शारदा आवटी आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी प्राध्यापक चंद्रकांत मोरे, सदाशिव माळी, दीपक पोमाजे, तानाजी आलासे, संजय डोंगरे, रमेश मिठारे, तातोबा पाटील, कुलदीप कुंभार, बाबू कोळी, नंदकुमार पाटील, ऋषिकेश चौगले, शिवदास फल्ले, स्वप्नील कुंभार, काडगोंडा पाटील, अशोक कुंभार, सुधाकर औरवाडे, राजू गायकवाड, आप्पासाहेब एकसंबे, शिवमूर्ती स्वामी, मल्लाप्पा स्वामी, धनराज वाळवेकर, उमेश अंबी, अनिल पाटील, किशोर खोत, अनिल माळी. त्याचबरोबर महात्मा बसवन्ना सामाजिक सेवा प्रतिष्ठानचे कार्यवाह सुधाकर तावदारे, अध्यक्ष सच्चिदानंद आवटी, ट्रस्टचे अध्यक्ष सदाशिव मगदूम, देवराज मगदूम, सुरेश माळी, सचिन तोडकर, संजय तोडकर, शंकर मेंगे आणि लिंगायत समाजाबरोबरच कुरुंदवाड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.